राम राम.
राम राम.
आता गेल्या वर्षी तुम्ही आपलं ऑर्गॅनिक DAP कशाला वापरलं होतं?
आंब्याला.
आंब्याला. आंब्याला वापरल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं त्यात?
त्याच्यातून फरक पडला नाही मला. म्हणजे इतका फरक पडला की ते आंबेच फुलून गेले सगळे, म्हणजे नवीन नवीन नव्हते फुटत गेले. मला तीनदा छाटणी करावं लागली त्याची.
ते आंब्याचे तीनदा म्हणजे इतके त्याची वाढ व्हायला लागली समजा.
वाढ व्हायला लागली.
बरं, कलरला कसे राहिले?
म्हणजे हिरवेगार.
हिरवा. परत जमीन कसली तुमची?
मुरमाड आहे.
डोंगराची जमीन आहे का?
हां.
तर तुम्हाला जाणवलं का त्या आता मध्ये खताचं क्वालिटी आहे असं जाणवलं का?
जाणवलं ना ते.
मग आता
क्वालिटी आहे म्हणूनच जाणवलं ना.
मग आज तुम्ही परत न्यायला आलात?
परत न्यायला आलो मी.
बरं, शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे की नाही?
हां?
शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे की नाही खत?
वापरत पाहिजे.
ऑर्गॅनिक DAP आहे, त्यात केमिकल नाही आपलं.
वापरायला पाहिजे. मी सांगतो त्यांना. परत परत त्यांना घेऊन या म्हणून हे खत. आणि त्यांना दाखवणार बी.
त्यांना आता आपण एक आंब्याचं ते तिथं जाऊन भेट बी देऊ.
बर.
पण तुम्हाला समाधान आहे का?
मला समाधान.
जाऊ द्या, दुनिया वापरीन नाही वापरीन, पण तुम्हाला तर वैयक्तिक समाधान.
मला समाधान आहे, वैयक्तिक समाधान आहे. फवारणीबद्दल बी आणि त्याच्याबद्दल बी.
आपले RPSB number एक काम करतंय.
हां, हां.
आणि किती दिवसाचं झाड आहे तर किती वर्षाचे?
एक वर्षाचे.
एक वर्षाचे.
आता एक वर्ष होईल आता.
म्हणजे त्यांचे एक वर्ष वाढलं म्हणजे झाडामध्ये प्रगती चांगली झाली.
हा, प्रगती चांगली.
बरं, झाडं जाळण्याचं प्रमाण काही?
काहीच नाही. आता मध्यंतरी रोग पडला तर थोडासा दोन चार झाडं की लगेच फवारणी केली, सुधारली.
कवर झाले, पण झाडं जळाले नाहीत काहीच?
नाही.
नाही तर झाडं लावले तरी चार दोन चार दोन झाडं, एक एकरमध्ये चार दोन झाडं जळत येतच ना.
काहीच नाही जळत.
म्हणजे त्याला खाली बुरशीला जी मुळीवर बुरशी ती येऊन दिली नाही आपल्या खताने.
दिली नाही.
आपण सॉईल गार्ड RPSB खालून दिलं, म्हणजे आपली पूर्ण धन्वंतरी ट्रीटमेंट दिली. तर त्याच्यावर समाधान आहेत का तुम्ही?
समाधान आहे.
तर अशा पद्धतीने आपलं धन्वंतरीचे प्रॉडक्ट जबरदस्त काम करतात. तर आज हे खत परत न्यायला आलेत. तर धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. आणि आमचा उत्साह वाढा किंवा खरंच आता तुमच्याकडून जोपर्यंत रिप्लाय येत नाही आम्हाला, तोपर्यंत आम्हाला तर काय कळतंय?
नाही, नाही.
कंपनीवर नुसता विश्वास ठेवून काय उपयोग आहे?
नाही, नाही.
पण शेतकऱ्याचा रिप्लाय आला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या पसंतीला उतरलं पाहिजे. ते तुमच्या पसंतीला उतरलं आहे. तर अशा पद्धतीने जबरदस्त रिझल्ट आहेत. कोणाला पाहिजे असले तर त्वरित संपर्क साधा. धन्यवाद.